नमस्कार मित्र हो, मी संतोष थोराते, Hiwara Ashram Updateमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, यशाच्या टप्प्यामध्ये यशाचा पाठलाग करताना नियोजन अत्यंत महत्त्वाचे आहे आणि हे नियोजन मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाचे आहे आणि नियोजनासाठी आवश्यक आहे मनाचा निग्रह, मन संतुलन. तर हे मन संतुलन कसं करायचं? मन एवं मनुष्याणाम कारणम बंध मोक्षे असं म्हटलं जातं की मनच मुक्ती आणि बंधनाचं कारण आहे. तर या मनाचं नियंत्रण करण्यासाठी काय उपाय केला म्हणजे ते नियंत्रित होईल. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सुद्धा गीतेमध्ये अनेकदा म्हणतात की हे अर्जुना, हे मन वाऱ्यापेक्षा सुद्धा वेगवान आहे, चंचल आहे, मात्र हे मन नियंत्रित केल्या जाऊ शकते, त्याला निग्रहित केल्या जाऊ शकते. तर हे मन कसं निग्रहित केल्या जाऊ शकते? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अभ्यासेन तू कौन्तेय, हे अर्जुना तू अभ्यास कर आणि याचा अभ्यास केल्यानंतर हे मन एकाग्र होतं. मित्र हो, मनाच्या एकाग्रतेसाठी किमान दहा मिनिट, पाच मिनिट, दोन मिनिट आपण मन एकाग्र करण्याचा जर सराव केला तर अनियंत्रित असे जे विचारांची शृंखला आहे, मालिका आहे, ती खंडित होईल आणि आपल्याला निर्विचार अवस्था प्राप्त होईल. आणि निर्विचार अवस्थेमध्ये जेव्हा आपण एखादा निर्णय घेतो तो आपला निर्णय योग्य ठरतो आणि निग्रहित मनामुळे आपल्याला आत्मविश्वास, दृढता आणि ध्येयाप्रती असलेली चिकाटी याची प्राप्ती होते. जय विवेकानंद.